पण सगळ्या महिलांच्या चेहऱ्यावरचे भाव म्हणजे अतिशय दुःखद घटना आहे अजून त्याचा भाववा बारावा तेरावा झालेलं नाही आहे आणि अजूनही आरोपे व्यवस्थितपणे जागरूकपणे निघत आहेत आणि त्यांना कुठल्याही प्रकारची भीती त्यांच्या चेहऱ्यावर दिसली नाही आहे कारण आम्ही प्रत्यक्षात सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये त्या आरोपींना पाहिले पाहिजे आज जेव्हा सत्र देण्यात आलेलं आहे त्यांचं भविष्य आहे कोर्टाच्या आणि न्यायाधीशांच्या हातामध्ये आहे पण भारतीय संविधानामध्ये आणि या भारतीय कायद्यावर आमचा विश्वास आहे आणि हा विश्वास असल्यामुळे निश्चितपणे भारतीय संविधानामध्ये जास्तीत जास्त शिक्षा कठोर शिक्षा आणि जास्तीत जास्त कर्म या नराधमांना अटक केलं पाहिजे यांना जन्मटेप आणि भाशीपेक्षाही महाभयानक अशी शिक्षा देण्यात ये आज आपण पाहू शकतो की यांना कायद्याचं अजिबात भीती नाही आहे म्हणून त्यांनी हे असं दुष्कृश केलेलं आहे आणि केवळ पुजारी भगवे कपडे परिधान करून जर असं निष्कृष करतोय तर ह्या हिंदवी संस्कृतीचं आणि सनातन धर्माचं रक्षण करणारे हिंदुत्वाचे रक्षण करणारे आज गप्पक आहेत आणि स्वस्त आहेत आज अक्षरावर जो अन्याय आणि अत्याचार झालेला आहे हा अतिशय अमानुषपणे आणि माणूस तिला काळिमा आहे आणि त्या सगळ्याचा निषेध आम्ही या ठिकाणी व्यक्त करतोय आणि आरोपीला जास्तीत जास्त शिक्षा मिळावी आणि परत या असल्या लिंगोपिसाद नराध्रमांना आणि परप्रांतीयांना या भागामध्ये महाराष्ट्रातल्या मंदिरांमध्ये कुठल्याही प्रकारचे या लोकांना या ठिकाणी स्थान देता ये कामा अशी या ठिकाणी आपण मागणी करतो आज, आज हा हो जो गुन्हा घडलेला आहे या जी हत्या झालेली आहे याला कारणीभूत असणारे तिच्या सासरच्या लोकांवर सुद्धा ताबडतोब त्वरित गुन्हा दाखल करावा गंभीर स्वरूपाचा आणि त्यांना देखील कायद्याने फार मोठी शिक्षा करण्यात यावी अशी या ठिकाणी सर्व महिलांच्या वतीने मागणी करतो आज आपण महाराष्ट्र राज्य शासनाची अनेक योजना आहेत शेतकऱ्यांच्या शेतामध्ये एखादा जनावराचा मृत्यू झाला तरी त्याची चौकशी होते आणि आज होते एका महिलेचा मृत्यू झाला आहे आणि अजूनही सरकार आणि शासन गप्प का आजही रस्त्यावर चौका चौका का नाही आमचे भजवे पडकले या महिलेच्या रक्षणासाठी या महिलेला मरणोत्तर न्याय मिळावा म्हणून आज आम्ही सगळेजण या मैदानात आलेलो आहोत आणि निश्चितपणे तिला न्याय मिळेपर्यंत आम्ही आमचं हे जे जनआंदोलन आहे ते आम्ही असंच चालू त्या मंदिरामध्ये पावित्र्य आहे त्या मंदिराचं पावित्र्य सुद्धा राखलं नाही तर यांना पुजारी का म्हणून म्हणायचे आणि जर प्रत्येक मंदिरामध्ये पावित्र्य टाकायचं असेल तर स्थानिक जे कोणी पुजारी असतील की जे कुठले सर्वसामान्य माणसांसुद्धा ओळखू येऊ त्यांना असे पूजारी यापुढे त्या मंदिरांमध्ये ठेवावे आणि त्यांची व्यवस्था कसा कायदा महाराष्ट्र शासनाने करावा असे आम्ही त्याच्या वतीने आणि समस्त महाराष्ट्रातील महिलांच्या वतीने महाराष्ट्र शासनाला विनंती करतोय की आता तरी तुम्ही दखल घ्या किती अशा महिलांचा आमच्या वेळी जाणार आहे कधी तुम्हाला जा येणार आहे त्यामुळे आपण सगळ्यांनी आता इथून कुठेही गप्पा बसता कामा नाही सगळ्यांनी पेटी घेतलं पाहिजे आणि आज या औषधाला जो न्याय मिळाला पाहिजे त्या न्यायासाठी सगळ्यांनी हे आंदोलन चार दिवस आठ दिवस महिलाभर असं थांबता कामा नाही तर तोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहिलं पाहिजे असं मी कारण आणि म्हणतो महिलांना म्हटलं जातं कोर्टामध्ये आरोपींना संरक्षण मिळतं जर ते असेल तर हे सत्य सर असेल तर आपण उकळून टाका आरोपींना संरक्षण मिळण्यासाठी हे कायदा नाहीये अशा आरोपींना जर न्याय व्यवस्थेने फास्ट्रॅक कोर्टामध्ये लवकरात लवकर हे घ्यावं आणि लवकरात लवकर या केस निकाल लागावा आणि तर महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये महिला जन आंदोलन सतत चालू राहणार आहे आणि जनआक्रोश रोज होणार आहे महाराष्ट्र राज्याचे महिला आयोग आहे ते महिला आयोग काय झोपा काढते का कशासाठी महिला आयोग कशासाठी आहे कुठे हा प्रकरण दाखवला जनतेच्या स्वाधीन करा अशा लोकांना म्हणजे याच्या पुढे परत हे केस होणार नाही कायद्याने निकाल पाच वर्षांनी दहा वर्षांनी लागेल त्याच्या आधी तुम्ही जनतेच्या स्वाधीन करा एखाद्या आरोप्याला जर मारलं जनतेने तुडवलं ना परत हे होणार नाही आणि पुजारी ठेवण्यापेक्षा तिथे अंगरक्षक ठेवा म्हणजे हे घानेडे थर्ड क्लास मिश्रा शर्मा भिर्मा येऊन तिथे हे सगळं करणार नाही अक्षता मात्रे आहेत त्यांचं मुळापासूनच चालू झालेलं आहे घरापासूनच जर ती जेव्हा बाहेर निघाली होती तेव्हाच जर त्या तिची सासू असेल नवरा असेल त्यांनी जर तिथे थांबवलं असतं तर या निष्पाप जीवाला कुठे इजा झाली नसती आणि एवढं कृत्य घडलं नसतं मी एवढं सांगू इच्छिते की हे मुख्यमंत्र्यांच्या ठाणे जिल्ह्यामध्ये होते आम्हाला लाडकी बहीण योजना नको आहे आम्हाला संरक्षण हवं आहे आणि आम्ही एकच मागणी करतो की आतापर्यंत तुम्ही कुठेही न्यूजवर कुठे दाखवलं गेलेलं नाहीये कुठेच काही नाहीये एवढं सांगू इच्छितो की आम्ही जेवढ्या महिला आहेत अजून तर कमी आहेत पण खूप साऱ्या महिला येऊन ते आक्रोश आम्ही चालू ठेवणार आहे आणि कुठल्याही बहिणीला जर आपल्या घरी सासरी त्रास होत असेल तर त्यांनी आई वडिलांकडे या स्वबळावर स्व ह्याच्याने उभ्या राहा म्हणजे हे असे कृत्य घडणार नाही आणि नवऱ्याला कठोरात कठोर पत्तुर शिक्षा करा जेणेकरून तिची सासू म्हणा नडण म्हणा परत कुठल्या सासू आणि नंदा अशा तयार होणार नाही ही शासनाकडे येता बोलते देवाची दे पूजा आहे ना महिलेकडेच द्यावी महिलेकडे सगळे लक्षात ठेवा यांची आयडी चेक करा कुठले कुठच्या गावातून येतात आणि हे कुत्ते यांच्याकडनं आज पहिलं झालं नसेल यांनी छोटी छोटी बरेच कृत्य केली असतील म्हणून आज यांच्याकडनं एवढं मोठं कृत्य होत आज आपल्या महिलेला हात लावायची हिम्मत होते म्हणजे खूप बाहेरच्या देशातून येऊन ज्यांच्या लायक्या नाहीये ती लोक येऊन हात लावतात तोडून मोडून टाकलं पाहिजे त्यांना कसली शिक्षा देत आहे

तर ती आज या भारताची लेट आहे या देशाची लेट आहे आणि तिला न्याय मिळावा यासाठी सर्व महिला या ठिकाणी येणार आहेत आणि झालेल्या सगळ्या गोष्टीचा आम्ही निषेध लढीचा करतोय कराल आणि काय कोर्टात आणतात त्या जनतेच्या हवालीत टाकू मारून त्यांना मनात होणार नाही कसले कसले कोणती